नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या जुलै 2024मध्ये झालेल्या बोर्ड परीक्षेची उत्तरपत्रिका आपण अभ्यासत आहोत. आत्तापर्यंत आपण प्रश्न पहिला, प्रश्न दुसरा, प्रश्न तिसरा हा सविस्तरपणे सेपरेट एक एक स्वतंत्र व्हिडिओ बनवून पूर्ण प्रश्नांची त्यामध्ये डिटेलमध्ये चर्चा केलेली आहे. आज आपल्याला या प्रश्नपत्रिकेतील प्रश्न क्रमांक 4 कोणता प्रश्न असतो, सहमत आहात किंवा नाही, सकारण स्पष्ट करा, हा जो प्रश्न आहे तो प्रश्न आपल्याला अभ्यासाला घ्यायचा आहे. आणि संपूर्ण आत्तापर्यंत या बोर्ड परीक्षेमध्ये या प्रश्नात कोणते प्रश्न विचारण्यात आले, ते प्रश्न कशा पद्धतीने सोडवायला हवे होते आणि यानंतर तुम्ही जेव्हा बोर्ड परीक्षा देणार असाल तर त्यावेळेस जर प्रश्न विचारला गेला तर तो कशा पद्धतीने सोडवला गेला पाहिजे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला जर अपेक्षित असतील तर हे व्हिडिओ तुम्हाला नक्की ह्या ठिकाणी मार्गदर्शन करेल. मित्रांनो, बोर्ड परीक्षेची एक ॲन्सर शीट आपण ह्या ठिकाणी विचारात घेतो आणि ती कशी असावी या संदर्भातलं मार्गदर्शन तुम्हाला याच्यातून मिळतं. यामध्ये सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या नक्की तुम्हाला त्या बोर्ड परीक्षेमध्ये त्याचा फायदा होईल. तुमच्या मनामध्ये या संदर्भात काही शंका असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा, त्या संदर्भात तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन केलं जाईल. ही संपूर्ण बोर्डची प्रश्नपत्रिका PDF स्वरूपात देखील तुम्हाला उपलब्ध करून दिली जाईल. जर तुम्हाला ही प्रश्नपत्रिका PDF स्वरूपात हवी असेल तर कमेंटमध्ये प्रश्नपत्रिका PDF type करा, त्या संदर्भात तुम्हाला सूचना दिल्या जातील आणि PDF देखील उपलब्ध होईल. मित्रांनो, चला सुरू करूयात. सहमतचा प्रश्न सोडवायचा कसा? पहिला प्रश्न आपण सोडवायला घेतला तर त्याचा नंबर दुसऱ्या कॉलममध्ये लिहायचा. पहिला कॉलम अ ब क ड साठी असतो, पण ह्या प्रश्नात अ ब क ड नाही आहे, त्यामुळे डायरेक्ट आपण दुसऱ्या कॉलममध्ये नंबर टाकणार जो प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे त्याचा. इथं रोमन अंकामध्ये प्रश्न दिलेले आहेत म्हणून मी रोमन अंक वापरला आहे. तुमच्या प्रश्नपत्रिकेत जो क्रमांक असेल जसा असेल तसाच क्रमांक ह्या ठिकाणी लिहायचा आणि मग प्रश्न सोडवायला सुरुवात करायची. मी पहिला प्रश्न घेतला आहे सोडवायला. पहिला प्रश्न विचारलेला होता, असंख्य ग्राहक व असंख्य विक्रेते हे पूर्ण स्पर्धेचे एकमेव वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, तुम्हाला आठवतं यापूर्वी जेव्हा आपण काही प्रश्नपत्रिका सोडवल्या त्यामध्ये मी उल्लेख केला होता की जेव्हा एकमेव शब्द येतो तेव्हा ते विधान 100% असहमतचं विधान असतं, म्हणून या विधानाशी मी सहमत नाही.
एकमेव वैशिष्ट्य असलेला, एकमेव घटक असलेला कोणताही मुद्दा आपल्या पुस्तकात दिलेला नाही. वैशिष्ट्य असतील तर ते अनेक असणार आहे, प्रकार असतील तर ते अनेक असणार आहेत, महत्त्व असेल तर त्याचे देखील 6, 7, 8, 9 मुद्दे असणार आहेत. ते एकमेव एकच मुद्दा कुठल्याच आपल्याला प्रश्नामध्ये पाहायला मिळत नाही. म्हणून हे एकमेव शब्द आला की असहमत किंवा सहमत नाहीचं विधान आहे हे समजून घ्यायचं. कारण काय त्याचं? कारण पूर्ण स्पर्धेच्या प्रकारात पुढील वैशिष्ट्ये देखील दिसून येतात. त्यामधलं पहिलं घेतलं आपण एकजिनसी वस्तू. पूर्ण स्पर्धेच्या बाजारात उत्पादित झालेल्या व विक्रीसाठी आणलेल्या वस्तूंचे नग, सर्व नग एकजिनसी असतात. म्हणजेच काय, तर ते रंग, रूप, आकार, चव, दर्जा, त्याचं पॅकिंग, वेस्टर्न या संदर्भात ती वस्तू एकसारखीच असते, त्याला एकजिनसी वस्तू म्हणतात. अशा वस्तू तुम्हाला पूर्ण स्पर्धेच्या बाजारात पाहायला मिळतात. दुसरं वैशिष्ट्य आहे एकच किंमत. पूर्ण स्पर्धेत एका वस्तूचे सर्व नगांची किंमत सर्व ठिकाणी समान असते व ती मागणी आणि पुरवठ्यावरून निश्चित झालेली असते. तर ही किंमत समान का असते? कारण या बाजारातल्या वस्तू कशा आहेत? एक जिन्सी आहेत, एकसारख्याच आहेत, मग त्यांची किंमत वेगवेगळी पाहायला मिळत नाही. वस्तूची किंमत बदलण्याचं आणखी एक कारण असतं की वाहतुकीचा परिणाम होतो त्यावरती. तर इथं वाहतुकीचा अभाव हे देखील वैशिष्ट्य आहे, त्यामुळे वाहतूक करावीच लागत नाही असं मानल्यामुळे इथं वस्तूची किंमत तुम्हाला एकच पाहायला मिळते. दोन मुद्दे आपण स्पष्ट केले. कमीत कमी आपल्याला कारणं किती पाहिजे? 3. म्हणून आणखी एक मुद्दा स्पष्ट करा. इथं मी घेतलं आहे बाजाराचे पूर्ण ज्ञान. ग्राहक व विक्रेत्यांना बाजारपेठेचे पूर्ण ज्ञान असते, त्यामुळे ते वस्तूला प्रचलित किमतीपेक्षा जास्त किंमत ग्राहक देत नाहीत. तसेच विक्रेते देखील जास्त किमतीला वस्तू त्यामुळे विकू शकत नाहीत. असेच आणखी काही वैशिष्ट्ये आहेत ते सोडून, जसं मुक्त प्रवेश व मुक्त निर्गमन असतं, वाहतूक खर्चाचा अभाव असतो, आत्ताच आपण बोललो, सरकारची निरहस्तक्षेपाचे धोरण या ठिकाणी पाहायला मिळते. अशी अनेक वैशिष्ट्ये आहेत की ज्या मुळे पूर्ण स्पर्धेत फक्त असंख्य ग्राहकांना आणि असंख्य विक्रेते हे एकमेव वैशिष्ट्य त्या ठिकाणी नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला हे मुद्दे लिहिता येतील आणि इतर मुद्दे देखील जे आहेत ते तुम्ही खाली लिहा आणि मग प्रश्न संपवा. म्हणजे चेक करणाऱ्याला कळतं की तुम्हाला ह्या प्रश्नात जे वैशिष्ट्ये विचारले ते बाकी सगळे वैशिष्ट्ये माहीत आहे. 3 मुद्दे स्पष्ट करा, बाकीच्यांचे फक्त पॉईंट टाका. दुसरा प्रश्न आहे, भारतात नाणे बाजाराची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. आहे का महत्त्वाची?
आहे, म्हणून या विधानाशी मी सहमत आहे. महत्त्वाची भूमिका आहे. महत्त्वाची भूमिका म्हणजे काय? नाणे बाजाराचं महत्त्व विचारलेलं आहे. भूमिकेच्या संदर्भातली माहिती या ठिकाणी विचारलेली आहे. का सहमत आहे? तर खालील घटकांसाठी नाणे बाजाराची भूमिका महत्त्वाची आहे. एक आहे कर्जदाराची अल्पमुदतीची गरज पूर्ण करण्यासाठी महत्त्वाचे आहे, कारण नाणे बाजारामध्ये कर्जदाराच्या अल्पमुदतीच्या वित्तीय गरजा वास्तव दरात पूर्ण करण्यासाठी योग्य संधी नाणे बाजारातूनच उपलब्ध होत असते. दुसरं आहे की तरलता व्यवस्थापन. नाणे बाजार हा एक गतिमान बाजार आहे, त्यामुळे मौद्रिक धोरणाद्वारे अर्थव्यवस्थेतील पैशाचे अधिक चांगले व्यवस्थापन करण्यास मदत होत असते. तिसरं भूमिका आहे की गुंतवणूक पत्रक व्यवस्थापन होतं. यामध्ये नाणे बाजारात गुंतवणूकदाराच्या जोखीम आणि परताव्याच्या प्राधान्यानुसार बनवलेल्या विविध प्रकारच्या आर्थिक साधनांची निगडीत असतो. त्यामुळे गुंतवणूकदार जोखीम कमी करण्यात आणि जास्तीत जास्त परतावा मिळवण्यात त्यांना मदत होत असते. अशा प्रकारे 2-3 भूमिका आपण ह्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. अजून बऱ्याच आहेत, तर तुम्ही त्या तसेच म्हणून मुद्दे त्याचे लिहू शकता की मौद्रिक विषयक धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी, सरकारच्या वित्तीय गरजा भागवण्यासाठी, रोख रकमेचा काटकसरीने वापर करता येण्यासाठी देखील नाणे बाजाराची भूमिका महत्त्वाची आपल्याला दिसून येते. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, आर्थिक कल्याणाचे सिद्धांत याचा अभ्यास सूक्ष्म अर्थशास्त्रात केला जातो. तर या विधानाशी मी सहमत आहे, कारण अभ्यास विषयामधला आर्थिक कल्याणाचे सिद्धांत हा एक या शास्त्राचा विषय आहे. त्यामध्ये आता मुद्दे नाही आहेत, त्यामुळे आपण क्रमांक टाकून डायरेक्ट उत्तर लिहूयात. पहिला त्यामध्ये साधनांच्या कार्यक्षम वाटपामुळे समाजाचे जास्तीत जास्त आर्थिक कल्याणाचे उद्दिष्ट साध्य होत असतं. त्यामुळे आर्थिक कल्याणाच्या संबंधातल्या सिद्धांतांचा अभ्यास हा देखील एक महत्त्वाचा अभ्यास विषय सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचा आहे. सूक्ष्म अर्थशास्त्र उपलब्ध साधन सामग्रीच्या आधारे महत्तम उत्पादन कशा प्रकारे घडवून आणता येईल याचे देखील स्पष्टीकरण करत असतं. यातून उत्पादन क्षेत्रातल्या कार्यक्षमता आपल्याला समजतात. याचबरोबर उपभोग क्षेत्रातल्या कार्यक्षमता असतील किंवा एकूण आर्थिक कार्यक्षमता असतील, या कार्यक्षमतांचा देखील अभ्यास या शास्त्रामध्ये केला जातो. आणि ह्या सर्व घटकांच्या अटींचं विश्लेषण देखील या शास्त्रात केलं जातं. याचा अर्थ की उपभोग, उत्पादन, एकूण आर्थिक कार्यक्षमता यातून सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र आर्थिक कल्याणाच्या सिद्धांतांचा अभ्यास करत आहे हे आपल्याला स्पष्ट होतं. म्हणून आर्थिक कल्याणाचा सिद्धांत हा सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचा एक अभ्यास विषय आहे हे आपल्याला लक्ष देणे.
यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न आहे चौथा प्रश्न आहे, पुरवठ्याचा वक्र डावीकडून उजवीकडे वर जाणारा असतो. तर हे विधान बरोबर आहे, त्यामुळे मी या विधानाशी सहमत आहे. कारण पुरवठ्याच्या नियमानुसार किंमत व पुरवठ्यातील संबंध हा पुरवठा वक्राद्वारे दाखवला जातो, निर्माण होतो. तर आपल्याला पुरवठा वक्र या ठिकाणी सुरुवातीला काढून घ्यावं लागेल. पुरवठा वक्र म्हणजे काय? किंमत व पुरवठा यांच्यातील समसंबंध दाखवणाऱ्या वक्राला आपण पुरवठा वक्र म्हणतो. एक तक्ता या ठिकाणी आपण घेतलेला आहे, ज्यामध्ये वस्तूची किंमत आणि वस्तूचा पुरवठा दाखवलेला आहे. तक्त्याचं निरीक्षण केलं तर तुमच्या असं लक्षात येईल की वरील तक्त्यावरून असं दिसून येतं की वस्तूची किंमत 10 रुपयावरून 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये अशी वाढत जाते. तेव्हा पुरवठा देखील वाढून 1 नग, 2 नग, 3 नग, 4 नग, 5 नग असं होतो. म्हणजेच काय, तर किंमत वाढल्यास पुरवठा वाढतो. यावरून किंमत व पुरवठा यामध्ये समसंबंध दिसून येतो. आणि तेच तक्त्यामधल्या संख्यांचा विचार करून आपण जर पुरवठ्याचा वक्र काढला तर तो असा डावीकडून उजवीकडे खालून वर जाणारा दिसतो. वरील आकृतीत या अक्षावरती किंमत आणि शी अक्षावरती पुरवठा नगसंख्या दर्शवलेली आहे. तर प प हा पुरवठा वक्र खालून वर जाणार आहे. येथे किंमत वाढत जाते तसे वस्तूचे नग देखील अधिक विक्रीसाठी आणले जातात. त्यामुळे किंमत व पुरवठ्यात समसंबंध बनतो व त्या आधारे तयार झालेला बिंदू जोडले असता जो वक्र बनतो पुरवठ्याचा तो डावीकडून उजवीकडे वर जाणारा बनतो, हे आपल्याला स्पष्ट दिसतंय. याचा अर्थ पुरवठ्याचा वक्र हा डावीकडून उजवीकडे वर जाणारा असतो, हे स्पष्ट होतं. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 5 आहे, शेवटचा प्रश्न आहे सहमतमधला. निर्देशांक हा मूळ वर्षाशिवाय तयार करता येतो. हे विधान मात्र चुकीचं आहे, या विधानाशी मी सहमत नाही. कारण खालील कारणांमुळे निर्देशांक मूळ वर्षाशिवाय तयार करता येत नाही. पहिलं कारण आहे, निर्देशांकात वर्तमान काळातील एखाद्या चलाची तुलना भूतकाळातील एखाद्या वर्षातील चलाशी करून हे झालेले बदल मोजले जात असतात. मूळ वर्ष हे भूतकाळातील असते व त्याच्याशी तुलना केली जाते, म्हणून या वर्षाला आपण संदर्भ किंवा मूळ वर्ष असं म्हणतो. निर्देशांक तयार करताना जे मूळ वर्ष म्हणून निवडले जाते ते सर्वसाधारण असावे असं उल्लेख आहे. म्हणजे त्या वर्षामध्ये पूर, दुष्काळ, भूकंप, आणीबाणी यांसारख्या आपत्तीपासून ते वर्ष मुक्त असलं पाहिजे. तसेच ते चालू वर्षापासून खूप लांबचे पण नसावं, अशा काही नियमाटी पण त्याला आहेत. ते निवडूनच आपल्याला मूळ वर्ष निवडावं लागतं, तसा निर्देशांक तयार होत नाही. आणि तिसरं आणखी एक कारण सांगता येईल की मूळ वर्षातील किंमत निर्देशांक हा 100 गृहीत धरलेला असतो. म्हणजे ते वर्ष असतंच, तिथं 100 गृहीत धरून तिथून पुढंच आपण बदल मोजत असतो. त्या आधारे चालू वर्षातील निर्देशांक काढता येतो. त्यामुळे मूळ वर्षाशिवाय निर्देशांक तयार करता येत नाही.
तर अशा प्रकारे मित्रांनो, इथं आपण सहमत आहात किंवा नाही हा जो प्रश्न होता त्यामधल्या 5 प्रश्नांचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे आणि हे प्रश्न कसे सोडवायचे हे देखील तुम्ही पाहून तुमच्या लक्षात आलं असेल. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर जरूर कमेंटमध्ये विचारा, त्या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन नक्कीच केलं जाईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर राहिलेल्या प्रश्नांच्या संदर्भातील उत्तरांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.